हे बघा कशी क्वालिटी सीताफळाची. वाटाणा खायचे काम नाका धुतलं काय?
आयफोनची पार्टी.
अय, मग नग.
आयफोनची पार्टी.
नो. अय, काय आणलं? बाबा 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 बाबा, बुलेट भरून आणते बा काहीतरी. काय आणलं? अय बुलेटवाले, काय आणलंय?
तुला बघ, दाखवतो मी
हा, काय आणलंय?
दाखवतो दाखवतो ना.
बाप्पा बाप्पा बाप्पा, लय गच थैली भरून आणली वा.
धर याला खाली, खाली घे याला, याला उचल.
हं.
हो तुला.
आ, गा, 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 गा. माय, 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 माय. अगं, असं. खिचडून कार्यक्रम होणार त्याच्यात. होय. अय पाहुण बाप्पा, मयुरी तर खुशच होती की. <laughs> आ, आई गाईतलाय आता.
मयुरीला काय झालं
अगं माय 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 माय.
मयुरीला लय घ्यायला उडी होती.
हा, बघायचं कामच नाही. लय आणली वा थैली भरून गच्चू ग.
येडास का काय, पाहुणे घेऊन जा म्हणले, आणले मग.
हा. बापा, तुमची सासरवाडी डोंगरात आहे बाबा.
हा.
आमची बघितली गंगथडीला. सीताफळ नको का नारळ नको, काय नको, तुमचं नशीब आहे.
कस काय?
<laughs> डोंगरातली सासरवाडी असल्या सीता सीताफळ येते, हे येते का नाही?
हे धर, हे धर, हे धर, हे धर. हम्म.
हं? हे बघा मित्रांनो, क्वालिटी कशी सीताफळाची. मग काय पिकलेली आहेत म्हणल्यास.
खायला बी.
या मित्रांनो, बघा आमच्या दाजीने कशी सीताफळ आणले. तर हाय काहीच नाही आज सीताफळाला, गच खायचे काम आहे. ए तिच्या हे बघा सीताफळाची क्वालिटी कशी. तर नाही ना, त्याच्यासाठी डोंगरातली सासवडी करावं लागते बघा.
हं.
बाई, पिकले.
हे बघा कसा ब्रँडेड माल आहे या.
हं, हं.
दाजी डोळे लाल झाले तर बुलेटनं.
ह्या मग काय म्हणू ह्या शिवार हा झाले, बस झाले ना आता.
टाका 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 टाका. अहो नाही नाही, बस झाले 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 दाजी.
आ
हे बघा मित्रांनो, दाजीचा आपल्याला लय जीव आहे या. थैली भरून सीताफळ दिलीत बिचाऱ्यानं, थैली भरून आणलेत बिन.
हे मध्ये टाक.
हे बघा कशी क्वालिटी सीताफळाची. वाटाणा खायचे काम नाका धुतलं काय? लय गोड आहे ना दाजी. हा, खत नाही काय नाही मित्रांनो, गावाला सीताफळ आहे, डोंगरात माळाच्या कडीचं भकीत. खरंच तसं बाग नाही काय नाही. हाय का ना दाजी? का बाग आहे या? बाग नाही काय नाही आहे. डोंगराचं सीताफळ आहे मित्रांनो, नंबर आहे क्वालिटीचं. कुणाला पाहिजे असलं तर कॉन्टॅक्ट नंबर देतो. किती बी सीताफळ तुम्हाला भेटून जाते ना. हे काय आहेत का? हे काय नाहीत म्हणा. मग कॉन्टॅक्ट नंबर नाही काहीच नाही.
या खायला. कुणाला पाहिजे असलं कमेंटमध्ये सांगा, देतो पाठवून किती बी. बघा आपल्याला दाजीने एवढे सीताफळ दिले तर आणि तेच त्याच्या कामाला लागले तर एवढ्या म्हणलं होतं मला, पण अं, आमचं जरा हुटकलं, मी जरा परीला गेलतो म्हणून.
अरे जाऊ एका दिवशी आता मुद्दाम.
कवा जायचं?
मुद्दाम कवा बी.
काय तुम्ही मला सकाळ सांगायला तर मी जात नव्हतो ना.
रविवारी जाऊ, रविवारी.
हा
रविवारी.
रविवार आज आज शुक्रवार, उद्या रविवार, नाही उद्या शनिवार, परवा दिवशी रविवार.
हम्म. हो.
रविवार जायचं मग.
हो.
तर मित्रांनो आपला रविवारी असा जबरदस्त व्हिडिओ येणार आहे. माळाचे सीताफळ आणायचे बघा, तोडून चोरून आणाय- चोरून आणायचे, तोडून आणायचे, कसे आणायचे, <laughs> कसे आणायचे?
आणू चोरून मोडून कधीतरी.
पाहुण्याचे सीताफळ इथं आणायचे. पाहुण्यानं आत्ता दिले दोन थैल्या बांधून, अजून आणायचे आम्हाला जाऊन. आणि तिथं आपल्याला जंगी कार्यक्रम पण करायचा आहे का ना राजी माळाच्या फकीला?
आपल्या आयफोनची पार्टी ना, आयफोनची पार्टी, आयफोनची पार्टी.
होय मग नग <laughs> मग नग मग नग मग नग मग नग मग नग.
दाजीच म्हणजे बा असले बा असू दे सगळं.
आ
दाजीच बरं जमतंय.
नाही हो दाजी, तसं नाही, लहान सहान मेव नाही, लहान सहान मेव नाही.
हा? लहानपण ह्याव नाही.
हा घ्यायचं सांभाळून बाबा, घ्यायचं सांभाळून का नाही?
ह्यावल्याला तेवढं बरं कळत आहे. आओ. दाजीकडेच झपका हाण बरं कळत आहे ह्यावण्याला.
हम्म लहान सहान मेव नाही बाबा.
एखाद मोठ्या ह्यावण्याला नाही का जमत नेलेवर.
हा जमत नाही काम जमत नाही.
मग
चला मग जाऊ रविवारी आता, जमत ना?
हा.
किती जायचं रविवारी?
हा?
रविवारी किती जायचं?
रविवारी का?
हा
आपल्या इथल्या ह्या जमुना सरस्वती नियोजन लावून जावं लागेल ना.
<laughs> जमुना सरस्वती नियोजन तर लागले दिसायले. पेंट टाक भरड आणि पेंट आहे का काय आहे?
अगं, तीन मिटिंग असते या.
मिक्सिंग आहे तीन नमुन्याची.
मका, चुन्नी,
हा
पेंड आणि बारली.
तीन ह्याची मिक्सिंग आहे मसाडायला. चला मित्रांनो, मग घेतले सीताफळ पाटीव टाकले तर जाऊ घेऊन आता. येऊ का मग दाजी?
हो या.
हा पण तुम्ही
मग रविवारी लागा तयारीला आयफोनच्या पार्टीच्या.
अहो तुम्ही आजचा गेम उठकीला, आजचा गेम उठला तुम्ही, काय आजचा गेम उठकीला तुम्ही, खरं म्हणायचं.
हं?